ही सुजाताबाई तोंडाला बांधून कस काय राहिली? मंदिरात आली तोंडाला बांधूनच, पाण्याला आली तरी पण तोंडाला बांधूनच. अहो, सुजाताबाईचं काय आहे की तोंडच दाखवणं चालली बघा.
ए, गलीतल्या भानगडी मला सांगत जाऊ नको हा.
ताई, वाटीभर बेसन द्या हो.
अहो, टोपलभर घेऊन जा, पण तोंड बांधून का राहिला ते पहिले सांगा.
अहो, काय सांगू, upper lips hair, hydra facial, हे ते स्किन केअर एका जागी केले, फायदा तर काही झालाच नाही, वरून हो त्याचं नव्हतं झालं.
बाई बघा, तुम्हाला कितीदा सांगितलं होतं चेहऱ्यासोबत नो कॉम्प्रोमाइज. आता आली की नाही तोंड लपवण्याची वेळ? त्यामुळे मी तर फक्त अनुभवी बोर्ड सर्टिफाईड त्वचारोग तज्ञ डॉक्टर अश्विनी जायभाये यांच्या दिव्यस्पर्श क्लिनिकला जाते. यांच्याकडे सोरायसिस, पिंपल व त्याचे खड्डे, वांग, स्किनचे सर्व उपचार होतात. महत्वाचं म्हणजे चेहऱ्यावरील व अंगावरील अनावश्यक केस, मस, वाट किंवा चामखीळ आधुनिक लेझरने काढतात. Medifacial treatment, hair treatment, tattoo removal treatment. नवीन नवरदेव नवरीसाठी तर पूर्ण एक ते सहा महिन्याचं पॅकेज आहे, त्यात सर्व स्किन केअर आला. तुला ऍड्रेस देते, तिथे जा एकदा. दिव्य स्पर्श स्किन हेअर व लेझर क्लिनिक, शॉप नंबर बावन्न, सन्मान प्रेस्टीज, रेल्वे स्टेशन रोड, जिल्हा परिषदेच्या बाजूला, नांदेड.